हाय गाईज, तर चला तुमचं स्वागत आहे Gharchi Karbharinमध्ये. मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते. आजचा तुमचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाचा भरलेला जसा जाऊ दे अशी प्रार्थना करून लगेच व्हिडिओला सुरुवात करते. तर आत्ता मी व्हिडिओ सुरू करते. तर आत्ता वाजलेले रात्रीचे 9:30 आणि ॲक्च्युली आम्हाला आत्ता दिवस उजळल्यासारखं आहे, कारण आता उद्या आहे डोहाळे जेवण, त्यामुळे त्याची सगळी प्रिपरेशन आम्हाला आत्ता करायची आहे. तर आता जेवण म्हणजे स्वयंपाक बनवून झालेला आहे, जेवण करायचं आहे. अर्ध्यांचं म्हणजे जेवण झालं आहे, आमचं अजून व्हायचं आहे. तर चला आता कंटिन्यू करा, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलवरती असेच कनेक्टेड राहा. अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे मला नक्की कळवा. तर चला आता मी तुम्हाला दाखवते. बघा हे दोघंजण तर झोपलेत आता. कार्यक्रम आहे, पाहुणे वगैरे आलेत सगळे घरात आणि इतकं म्हणजे चालू आहे मुलांचा दंगा आणि त्यांच्या ह्याच्यातच आमचे कामांचं पण सगळं रेंगाळणं रेंगाळणं सुरू आहे. तर थोडीफार झलक जमल अशी मी तुम्हाला शेअर करेल, तर कनेक्टेड राहा. तर हाय बघा, हे बघा सगळे दोघं जण झोपलेत, अनिश आणि शिवम दोघं झोपलेत आणि आरू अजून जागी आहे. त्यांचा बाहेर काय कालवा चाललाय मी तुम्हाला दाखवते. कसं अंगात येतंय?
सांगत येत नाही.
वर बघ, वर बघ, इकडं बघ, इकडं बघ, बघू कसं अंगात येतंय.
वर बघ, तिथं व्हिडिओ फोन.
अंगात कसं येतंय बघ की. ऐ आद्विक,
काय झालं?
अंगात कसं येतं का?
काय झालं?
चल जेवायला. ऐ ऐ अवधिक, तुला अवधिक म्हणायचं काय? आद्विक म्हणल्यावर ऐका येत नाही का?
साठी म्हणे साठी साठी येतं.
चल जेवायला चल. जेवला का तू? चल जेवायला. आता वाजले किती? 10 वाजले की. कधी झोपायचं?
11.
11? का टायमिंग ठेवलंयस काय झोपायचं? किती वाजता झोपतो तू? ऐ इकडं बघ, इकडं.
11.
किती वाजता झोपतो तू? किती वाजता झोपतो?
आता.
11 वाजले, 11 आता झोप. 11 वाजलेत आता. अयो बुबू आलंय आता, धरते तुम्हाला. झोपा पटकन. नाही यार चल. ए तुला झोप येते का नाही? ती दोघं झोपलेत, तुला नाही झोप आली?
नाही.
कधी झोपणार आहेस?
झोपायला ही शेवट नंबर आहे झोपायला. आता आरूचा नंबर आहे झोपायला. तो आरूचा पण थांब. अगं मग मामीकडे चौकी देणार आहे तर चौकी मामी चौकी देणार आहे ना तुम्ही?
म्हण. हा ABCD म्हण, ABCD.
ए.
नको अंगात आलं. तर हाय बघा, झालं नंतर आमचं जेवण वगैरे, जेवण करून घेतलं आम्ही सगळ्यांनी जेवलो. त्यानंतर मुलांना पण झोपवलं आणि तर आधीच तुम्ही बघितलेला झोपला होता. आरूला पण झोपवली. आरू पण आज लाडकली होती, तिला झोपवायला म्हणत होती की मला झोपवलंच पाहिजे. मग आता तिला पण झोपवली आणि त्याच्यानंतर मग जेवण करून घेतलं. आणि इकडे आता आमची चाललेली आहे तयारी. आता आम्हाला रात्रभर आज जागावं लागणार आहे, कारण उद्या आहे डोहाळे जेवण. तर उद्या जे काही घेऊन जायचं आहे, बाकीच्या ज्या दुसऱ्या ज्या दुरड्या आहेत त्या सगळ्या तयार झालेल्या आहेत बनवून, त्यानंतर भरून पण झालेत. 2 दुरड्या भरलेल्या तो तर तुम्ही व्हिडिओ पण पाहिलेला आहे. त्याच्यानंतर आणखीसुद्धा भरून झालेत. आता फक्त 2च बाकी राहिलेले आहेत, ते म्हणजे पुरणपोळ्याची आणि धपाट्याची. आणि आत्ता आम्ही तेच करतो. इकडे एका साईडला त्यांनी वड्याचं पीठ म्हणजे अळूवड्या त्या शिजायला ठेवलेल्या आहेत. आणि इकडे आता माझं चाललेलं आहे की पुरणपोळीसाठी जे येळवणी आहे ते काढायचं. म्हणजे ॲक्च्युली येळवण्याचं काही काम नाही आहे आम्हाला, पण आता एवढी डाळ शिजवली आहे जास्त प्रमाणात, त्यामुळं थोडंसं काढायचंच आहे. आणि मग पुरणासाठी आता डाळीमध्ये गूळ वगैरे घालून ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि आधी पुरण करून घ्यायचं आहे, म्हणजे मग पोळ्या पटपट होतात. आणि एकीकडे मग परत कणिकसुद्धा मळून ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर मग आता धपाट्याची जी भाजणीची तुम्ही व्हिडिओ पाहिला तर ती भाजणी जी तयार केलेली ते पीठ दळून आणलेलं आहे आणि आता धपाटेसुद्धा करायचे आहेत. तर आता रात्रीच्या वाजलेले आहेत 10:30-11. आता इथून पुढे आमचं सगळं सुरू झालं आहे आणि आता बाकी सगळं करायचंच आहे, म्हणजे पोळ्या, धपाटे. त्यानंतर हे जे आता तुम्ही बघताय की ताईंनी वड्या शिजवून घेतल्या आहेत, त्या वड्यासुद्धा परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर धपाट्याबरोबर आमच्याकडे असते ती म्हणजे चवळीची उसळ, तीसुद्धा बनवून न्यावी लागते डोहाळ जेवणासाठी. तर आता हे सगळे जे काही पदार्थ आहेत ते सगळे आता आम्हाला बनवायचे आहेत रात्रभर. तर आज काही मला वाटत नाही की झोप भेटणार आहे आम्हाला. तर बघू कसं काय होईल ते. आता तुम्ही तर बघतायत आणि बघणारच आहात, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. अजूनही जर चॅनेलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, कारण डोहाळ जेवणाचं छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटणार आहेत पुढे. त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉन पण क्लिक करा. थोडा जरी व्हिडिओ माझा आवडत असेल तर लगेच लाईक करून शेअर करा जास्तीत जास्त आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर बघा आता माझं चाललंय गूळ वगैरे <clears throat> फोडून घ्यायचं आहे आणि आता मी इथे सुंठ चेचून घेते. आता ताई मिक्सरला लावून देणार आहेत मला तोपर्यंत. तर आता माझं चाललेलं आहे की सुंठ वगैरे करून प्रिपरेशन. आणि इथे आमचं गप्पा करत करत काही ना काही विषय चालला आहे, उद्या काय करायचं, कधी कधीपर्यंत आवरायचं किंवा कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टींचं आमचं प्रिपरेशन सुरू आहे. त्याचबरोबर आमचं चर्चा पण चाललेली आहे त्यासोबतच, कारण जसं मी सांगितलं तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण की आमची कुठलीही कामं शांततेत होत नाहीत, कंटिन्यू आमचं बडबड वगैरे चालूच असते. तर त्या पद्धतीनेच आमचं पण इथे काम चालू चालू आहे. आणि आता बघू किती वाजेपर्यंत उरकते आणि कधी कंप्लीट होते सगळं. तर इकडे आम्हाला पडलेलं आहे पटपट आवरायचं, कारण थोडंफार जर लवकर झालं तर थोडीशी रेस्ट करायला भेटेल, पण असं काही होत नाही आहे. आता आम्ही सगळे एकत्र आहोत, तर तिघींची आमच्या मुलं जी आहेत ती चौघंजण आहेत आणि ही चौघंजणं जेव्हा एकत्र येतात तेव्हा घर डोक्यावरच घेतात म्हटलं तरी चालेल. दिवसभरही त्यांचं तेच चालू असतं आणि रात्रीसुद्धा लवकर झोपत नाहीत. रात्रीसुद्धा त्यांना जबरदस्ती, अनिशला तर रात्री मी मगाशी झोपवून दिले. आणि बाकी म्हटलं तर मोठी पण तशीच आहेत आणि लहानही. त्यांना म्हणजे एकतर म्हणजे एकत्र खेळायचं पण असतं, भांडणं पण असतात तेवढीच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कंटिन्यू एखाद्या वेळी वेळ आलं की मग सारखी मम्माच पाहिजे असते असं सुद्धा असतं. मग हातातली कामं ठेवावी लागतात. तर तेच आमचं चाललेलं आहे. तर मधून मधून सारखा अनिशसुद्धा उठत होता. आज काय झालेलं त्याला माहिती नाही, सारखा उठायचा आणि त्याच्या म्हणजे अंगावरती ना अशा बारीक पुळ्या वगैरे उठल्या होत्या, जे की त्याला गावाकडे गेल्यानंतर नेहमी पाणी उत्तम म्हणजे म्हणतो ना आपण पाण्याची ॲलर्जी वगैरे, पाणी चेंज झालेलं नंतर त्याला गावाकडे गेल्यानंतर ते असं बारीक पुळ्या उठतात अंगावर आणि त्याची खूप अशी खाज होते. आणि आज त्याला तोच इचिंगचा जो त्रास आहे ना तो जास्त होत होता. आणि आद्विकचं म्हटलं तर त्याला पण म्हणजे थोडंफार पाण्याची ॲलर्जी झालेली होती ऑलरेडीच आणि त्यालासुद्धा तो त्रास होत होता. मग हे दोघांचं पण चाललेलं, अधूनमधून सारखे उठायचे. मग अनिश उठला की मी जायचे आणि आद्विक उठला की त्या जायच्या, म्हणजे ताई जायच्या. मग असं करत करत आम्हाला अख्खी रात्र ह्याच्यातच आम्हाला गेलेली आहे ही. आणि बाकी ती दोघं जण आणि आणि शिवम आणि आरू दोघे काही व्यवस्थित झोपले होते, त्यांचं काही टेन्शन नव्हतं. पण हे दोघं लहान जे आहेत त्यांचं चालूच होतं. तर आता इथे बघा आद्विक झोपला फायनली. मग ताई आलेले आहेत आतमध्ये आणि त्यांना पण झोप प्रचंड आलेली, कारण घरी पण असतंच ना की सासरी असल्यानंतर आहेच की आपल्याला काही ना काही असा रिलीफ भेटत नाही. आता माझं तर तुम्ही पाहतायच, तसंच असतं सगळ्यांचंच. तर माहेरी आल्यानंतर थोडंफार वाटतं की बाबा रिलॅक्स, पण आता कसं होतं की त्यांना यायचं म्हटलं की काहीतरी कार्यक्रमानिमित्त येणं होतं आणि मग असं हे नाही भेटत. तर आता आजचं असं काही नव्हतं, पण आता त्या आल्या होत्या तरी पण म्हणजे हेल्प करण्यासाठी म्हणून मग परत आणि आल्या. आम्ही म्हणजे चाललं होतं की जरी नाही उठल्या तरी चालेल, ठीक आहे, कारण आम्ही तिघीजणी होतो, पण तरीसुद्धा त्या आल्या की पटकन उरकेल म्हणून. आणि नेमकी आधीमध्ये न तो झोपला, अद्विक झोपला की मधून मधून अनिशसुद्धा 2 ते 3 वेळा उठला. तर मग सारखं त्याच्याजवळ जायचं नाही. ॲक्च्युली होत होतं काय की एकदा अंथरुणामध्ये त्याच्याजवळ गेले की पुन्हा यायला उशीर व्हायचा, तो काही पटकन झोपायचा नाही आणि आपले सुद्धा डोळे पूर्ण झाकले जायचे, कारण रात्रीची तर वेळ होतीच. मग असं करत करत आमचं सुरूच होतं काम. तर इकडे आता माझं बघा झालेलं आहे ऑलमोस्ट, सुंठ वगैरे बारीक करून दिली मला ताईंनी मिक्सरमध्ये. तर आता मी थोडीशी ती चाळून घेते, म्हणजे की जर असे वरती त्याचे जे कण वगैरे असतात ते राहतात एक्स्ट्रा. सुंठ, बडीसोप वगैरे, वेलची ते सगळं बारीक केलेलं ते चाळून घेतलं मी चाळणीने पिठाच्या. आणि इकडे मामींचं चाललेलं आहे आता कणिक भिजवायची पोळ्यांची. तर आता सगळं झालं, पोळ्यांची कणिक वगैरे भिजवून ठेवली होती त्यांनी आणि पुरण पण माझं पूर्ण कंप्लीट झालं करून सगळं. त्यानंतर वड्यांचं पण सगळं झालं, कट वगैरे करून ठेवून दिल्या ताईंनी. मग आता इथे आम्ही सुरू करतोय पोळ्या करण्यासाठी. तर त्या पण जाऊन आल्या आद्विककडून एकदा, मी पण आयुषकडून जाऊन आले आणि मग पुन्हा आमचं आता पोळ्या करायला बसतोय आम्ही. आणि आम्ही ठरवलेलं की आम्ही दोघी लाटणार, मग आम्ही भाजणार. आणि ताईंना मोठ्या त्या म्हणत होत्या की मी धपाटे करायला सुरुवात करते. तर त्यांनी घेतले ते एका साईडला शेगडीवरती त्यांनी तवा ठेवलेला आहे धपाट्यांसाठी आणि त्या तिकडे धपाटे जमेल तसे म्हणजे करणार आहेत. कारण तवे पण दोन नव्हते, तर जो आहे त्या हिशोबाने ॲडजस्ट करून चाललेलं, कारण वेळच खूप झाला होता मुलांबरोबर सारखं आत बाहेर करून ना मुलांबरोबर म्हणजे वेळ टाइमपास जात होता, त्यांनी मग उशीर होत होता कामांना आणि आता खूपच वेळ झाला होता म्हणून म्हटलं आता पटपट आवरावं अशी आयडिया केली. पण ती काही वर्क केली नाही, कारण दोन्हीसाठी तवा एकच कम्फर्टेबल होता आणि त्याने व्यवस्थित होत होतं. तर बघू आता कसं कसं होतंय. तर इकडे मी सुद्धा बसलेली आहे पोळ्या लाटायला आणि ताईसुद्धा. तर ॲक्च्युली झालं असं की मला ना अगदी असं कठीण पीठ असलं की पोळ्या त्याच्या म्हणजे लाटायला असं हे नाही होत. मला पीठ एकदम असं मऊ लागतं, मऊ म्हणण्यापेक्षा एकदम पातळ लागतं की जेणेकरून एकदा का त्याच्यामध्ये पुरण भरलं की लाटणं उचलायची गरज पडली नाही पाहिजे, म्हणजे जोर द्यायचं नाही, अगदी असं अलगद हाताने लाटायची सवय झाली. आणि मग माझं नेहमीच असं होतं की मला ना दुसऱ्यांनी मळलेलं पीठ किंवा दुसऱ्यांनी बनवून दिलेले जे गोळे असतात पोळ्यांचे, त्याचं मला लाटताच येत नाही पोळ्या. मला स्वतःच मळलेलं पीठ लागतं आणि स्वतःच केलेला गोळा लागतो, कारण मला जसं पातळ पीठ पाहिजे तसं म्हणजे मी माझं मी करून घेते. तर शेवटी मग थोड्याफार सुरुवातीच्या तशाच लाटून घेतला आणि अगदी शेवटचं एकदम थोडंसं राहिलेलं त्यावेळी ताई गेल्या आद्विक उठलेला म्हणून, मग त्यावेळी मी पुन्हा जे शिल्लक पीठ होतं ते अगदी पातळ करून घेतलं आणि मग लाटल्या. तेव्हा कुठे मला जरासं सॅटिस्फॅक्शन झालं, कारण कसं आहे आपली एक सवय असते त्याप्रमाणे झालं तर आपल्याला बरं वाटतं, नाहीतर थोडंफार हे होतं. त्याचं प्रत्येकीचंच असतं कुठल्या नाही कुठल्या गोष्टी. आणि स्त्रिया म्हटलं ना की एक प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ना त्यांचं खूप काही हे असतं. तसंच आमचं काही चाललं होतं आणि असंच बोलत हे करत आता झोप तर पूर्णपणे गेली होती, कोणालाच झोप आली नव्हती, झोप उडून गेली, कारण एकदा झोपेचं टायमिंग निघून गेलं की पुन्हा झोप काही येत नाही. मग आता आमचं चाललंय मस्तपैकी आवरायचं पटापट, आता पुढं सकाळपर्यंत आमचं झालं पाहिजे आणि टायमिंगमध्ये आमचं उरकलंसुद्धा पाहिजे. सकाळचं आंघोळ्या वगैरे सगळं करून रेडी होऊन सामानाची पॅकिंग. तर आता इथे चाललंय तेच करायचं. आता तुमच्याकडे काय काय पदार्थ केले जातात डोहाळ जेवणासाठी आणि ते कसे केले जातात किंवा बाहेरून मागवले जातात
कसं काय असतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे तर अशा प्रकारच्या दुरड्या दिल्या जातात, 5, 7, 9 किंवा 12, प्रत्येकाच्या ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे किंवा इच्छेप्रमाणे जो तो करत असतो. त्यातले काही आयटम विकत आणण्यासारखे असतात ते आणले जातात, बरेचसे तर घरी बनवले जातात. पोळ्या धपाटे हे मेन असतं, ते तर बनवावेच लागतात घरी घरी. आणि उसळ वड्या वगैरे हे, आणि जे काही इच्छा असेल म्हणजे गरोदर स्त्रीची, त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी बनवून नेल्या जातात. तर तुमच्याकडे काही वेगळी पद्धत असेल तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आता आमचं तेच चाललंय आवरायचं पटपट. आणि काही गोष्टी असतात ना, काही गोष्टी कळत न कळत अशा आपल्या नजरेसमोरून निसटलेल्या असतात की ज्या आपल्याला कधी कधी ऑब्झर्व होतात आणि तेव्हा कधी कधी खूप हर्ट होतं. तर ते सुद्धा काही गोष्टी होत असतात. पण कसं असतं ना की एखाद्या कुटुंबात काही चाललंय किंवा काहीतरी ह्याचं ना इतरांनी जास्त स्ट्रेस न घेतलेला बरा असतो. कारण जे कुटुंब असतं ना, चढ उतार होतात, हेवेदावे होतात, बऱ्याच गोष्टी होतात, पण ते एकत्र येतात किंवा काय असेल ते असेल. आता ह्याचा कुठल्याही गोष्टीचा काही कशाशीही संबंध नाही आहे, मला जस्ट बोलावंसं वाटलं म्हणून, कारण काही एक्सपिरियन्सेस असतात आपले. तर आता म्हणाल सगळं चांगलं चाललंय आणि त्यात मध्येच हिचं काय, तर हे काहीतरी गोष्टी असतात, कुठेतरी पाहिलेलं असतं, कुठेतरी रिअलाईज केलेलं असतं, एक्सपिरियन्स केलेलं असतं, त्यामुळे कधी कधी असं येतं. आणि माझा स्वभाव असा थोडासा कसा आहे ना, वाचनाची जास्त आवड आहे, तर कधी कधी वाचन कमी म्हणजे वेळ भेटत नाही अलीकडे, पण मी बऱ्याच गोष्टी अशा ज्या वाचनाशी रिलेटेड जे काही व्हिडिओज असतात, ज्यातून काहीतरी आपल्याला घेता येईल असे, किंवा मग काही कोट्स असतात, अशा गोष्टी मी वाचत राहते जितकं मोबाईलमधून मला शक्य होईल तितकं, कारण पुस्तकं वाचणं आत्ता मला वेळ भेटत नाही तितका, त्यामुळे. तर त्यातून काही ना काही आलेलं असतं निदर्शनात, तेच कधी कधी मी अशा प्रकारे तुमच्यासोबत मांडत असते. तर तेच की काही ना काही गोष्टी घडत असतात, तर इतर लोक खूप टेन्शन घेतात अशा गोष्टींचं. तर दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललंय त्याचं टेन्शन तुम्ही कधीच घेऊ नका, किंवा कोण काय करते, कुणाचं काय चाललंय, इतक्या गोष्टींचं टेन्शन तुम्ही घेऊन स्वतःचा वेळ वाया घालवू नका. मी बरेचदा सांगत असते. तर जे काही चाललंय तुमच्या लाईफमध्ये काय चाललंय, तुम्ही काय करताय त्यावर फोकस करा आणि आपल्या आजूबाजूला काय शिजतंय हे बघा. इतरांचं चांगलं बघण्याची, नेहमीच मी म्हणते की चांगलं बघण्याची ताकद आपल्यात असली पाहिजे, तर आपलं चांगलं होतं. त्यामुळे या मताची मी तर आहे. तर बघू कोणाला काय पटलं असेल, तसं कोणाला काय वाटेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसं बोलायचं भरपूर आहे, एक टोटली मुद्दाच आहे, पण कधी कधी वाटतं चल जाऊ दे, कुठे ह्या गोष्टींमध्ये अडकून राहायचं.
तर it's okay. झालं बघा फायनली आमचं सगळं काही बनवून. आणि रात्र तर पूर्ण अशी गेली आमची जागून. पोळ्या वगैरे इथे बांधून ठेवलं, सगळं काही दुरड्या इथे रेडी झालेल्या आहेत आणि आता आम्ही जाणार आहोत, आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे आजचा आमचा दिवस गेलेला आहे. कसा वाटला आजचा vlog कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू लवकरच उद्याच्या व्लॉगमध्ये.